Today I am going to teach you new sentence. पहा, आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला बोलायला शिकायचं आहे. अगोदर काय करायचं? वाक्य वाचायचं आहे. अगोदर वाचल्यानंतर थोडं विचार करायचं. काय विचार करायचं? वाक्य कोणत्या काळातील आहे. अगोदर आपल्याला काळ समजलं पाहिजे. अगोदर मी वाक्य वाचते आणि कोणत्या काळातील आहेत ते सांगते. पहा, मी एकटा जातो, मी एकटा गेलो, मी एकटा जाईन. पाहिलं, या वाक्यामध्ये मी हे कर्ता आहे आणि या वाक्याच्या सगळ्यात शेवटी क्रियापद आहे. मी एकटा गेलो, एक नंबरला कर्ता आहे आणि वाक्याच्या शेवटी क्रियापद आहे. मी कर्ता आहे, वाक्याच्या शेवटी क्रियापद आहे. मी एकटा जातो हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. कशावरून ओळखायचं? तर मी कर्ता आहे आणि क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल, यापैकी एक अक्षर जर असेल, साधा वर्तमान काळ म्हणून समजून घ्यायचं. मी एकटा गेलो हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. कशावरून? तर या वाक्याच्या सगळ्यात शेवटी क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर साधा भूतकाळ म्हणायचं. मी एकटा जाईन, मी एक जाईन, करेन, येईन, बसेन, उठेन असे शब्द भविष्य काळातील असतात. हे वाक्य साध्या भविष्य काळातील आहे. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात, पण मी या कर्त्याला लावत नाही. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिलेच रूप येणार आहे आणि अनेकवचनी कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप, एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागणार. पहा इथं मी एकटा जातो. आपण काय करू, सोप्या पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. प्रत्येक या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम द्यायचा आहे. मी नंबर 1, एकटा नंबर 2, जातो नंबर 3. मराठीत दिलेलं आहे. आता इंग्रजीत वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा, नंबर 3. एक झालं, तीन झालं, राहिलं नंबर 2. कसं हे? कर्ता, क्रियापद, कर्म.
या क्रमाने आपण शब्द घेऊया. एक नंबरला काय आहे? मी आहे. मीला आय. आणि सगळ्यात शेवटचा शब्द जातोला गो, GO, गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. साध्या वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप I go. एकटाला alone, ALONE, alone म्हणजे एकटा. I go alone, मी एकटा गेलो. तसंच तुम्ही क्रम देऊ शकता. मीला आय, इथं गेलोला वेंट, WENT, went म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात, मग क्रियापदाचे पहिले रूप येतो. पण होकारार्थी वाक्यासाठी डीड येणार नाही, क्रियापदाचे दुसरे रूप. I went alone, ALONE, alone. Went म्हणजे गेलो, गो म्हणजे जाणे, वेंट म्हणजे गेलो. मी एकटाच जाईन हे वाक्य साध्या भविष्यकाळातील आहे. भविष्यकाळातील वाक्य असतील तर 2 नंबरला शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद येणार. शाल, विल हे भविष्यकाळासाठी. 1 नंबरला मी आहे, मीला आय आणि सहाय्यकारी क्रियापद इथं आपण विल घेऊ, शाल घेतलं पण चालतंय. I shall go alone. I will go, GO, go हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. विल आलं, क्रियापदाचे पहिले रूप. I will go, एकटाला alone, ALONE, alone. बघा इथं जाईन, करेन जर असेल 2 नंबरला हे येणारच, शाल किंवा विल. साध्या भविष्यकाळामध्ये आय या कर्त्यासाठी शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद घेतात. I will go alone, I go alone, I went alone, I will go alone. पहा, मी एकटा जात होतो, मी एकटा जात आहे. या वाक्याच्या सगळ्यात शेवटी शब्द कोणता आहे पहा. होतो हे सहाय्यकारी क्रियापद आहे, आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. पहा तुम्ही, आहे असेल वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. होता, होती, होते भूतकाळातील वाक्य. पण कोणत्या भूतकाळातील आहे, साध्या आहे का चालू आहे का पूर्ण आहे, कसं ओळखायचं? पाहायचं, मी एकटा जात होतो.
हे वाक्य चालू भूतकाळातील आहे. होतो हा शब्द भूतकाळातील आहे, म्हणजे भूतकाळातील वाक्य आहे. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे. त नंतर जर होता, होती असेल तर चालू भूतकाळातील. मी एकटा जात आहे, त नंतर आहे, चालू वर्तमान काळातील. जात, करत. आता मी तुम्हाला शिकवत आहे, शिकवत, वत म्हणजे चालू वर्तमान काळातील आहे. मी एकटा जात होतो. पाहायचं, मीला आय, होतोला वाज घ्यायचा आहे. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर ही दोन सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एकवचनी कर्त्यासाठी वाज, अनेकवचनी कर्त्यासाठी वेर. इथं मी या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. I was going, GOING, going. मूळ क्रियापद काय आहे? गो आहे. त्याला ING प्रत्यय लागलेला आहे. ING प्रत्यय हे चालू काळामध्ये. आता मी तुम्हाला शिकवत आहे, I am teaching, तुम्ही ऐकत आहात, you are listening. Listen, listening, ing, ing प्रत्यय लागतो चालू काळामध्ये. चालू भूतकाळ असेल, चालू वर्तमान काळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, ING, इंग हे प्रत्यय लागणार. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. वाज आलं तर ING प्रत्यय येतो. I was going alone, ALONE, alone. मी एकटा जात होतो. मी एकटा जात आहे सध्या. मीला आय, आहेला काय घ्यायचं? आहेला एम, AM, am. चालू वर्तमान काळामध्ये, सध्या चालू आहे. चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एम हे फक्त स्वतःसाठी आहे, इतर कोणत्याही कर्त्याला नाही. ही एम, शी एम कधीच येणार नाही. फक्त आयला एम आणि आयला इज येणार नाही, आयला आर येणार नाही, तर आयला एमच येणार आहे. AM, M म्हणजे आहे. I am going, GO, go हे मूळ क्रियापद आहे आणि हे चालू काळातील आहे, म्हणून इथं ING प्रत्यय लागणार. I am going alone, ALONE, alone म्हणजे एकटा. I was going alone. I am going alone.
मी एकटा जात असेन. आलं बघा इथं, असेन, करेन, जाईन हे भविष्य काळातील वाक्य आहे. त त नंतर असेन आहे म्हणजे हे चालू भविष्य काळातील. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त्यानंतर क्रियापद. मग हे चालू भविष्य काळातील वाक्य आहे. एक नंबरला कर्ता कोण आहे? मी. मीला आय. आणि भविष्यकाळ वाक्यामध्ये भविष्यकाळ कोणताही असू दे, साधा असेल, पूर्ण असेल, चालू असेल, विल हे सहाय्यकारी क्रियापद. कर्त्यानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद येणार. हे चालू भविष्यकाळातील आहे म्हणून will be. I will be going, GOING, going हे चालू काळामध्ये ING प्रत्यय लागतो. I will be going alone, ALONE, alone म्हणजे एकटा. विल हे का आलेलं आहे? हे भविष्य काळातील वाक्य आहे म्हणून विल हे सहाय्यकारी क्रियापद. I will be going alone. मी तिथे उद्या जाईन. जाईन, करेन, येईन हे शब्द आलं तर हे भविष्य काळातील वाक्य आहेत, समजून घ्यायचं. मी तिथे उद्या जाईन साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. मी स्वतः जाईन हे देखील साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. मीला आय भविष्य काळातील वाक्य असेल, दोन नंबरला विल किंवा shall. I will go there, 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 tomorrow, TOMORROW, tomorrow म्हणजे उद्या, देअर म्हणजे तिथे, गो म्हणजे जाणे, will go म्हणजे जाईन. I will go there tomorrow. I will go there tomorrow. मी स्वतः जाईन. मीला आय, दोन नंबरला विल, भविष्यकाळी वाक्य आहे म्हणून विल हे सहाय्यकारी क्रियापद. I will go, will go म्हणजे जाईन. I will go, स्वतःला myself, MYSELF, myself म्हणजे स्वतः. I will go there tomorrow. I will go there tomorrow. I will go myself. I will go myself. मी चहा घेईन, मी कॉफी घेईन, मी पाणी घेईन. ही तिन्ही वाक्य साध्या भविष्य काळातील आहेत. भविष्यकाळ म्हणलं की शॅल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे. शॅल, will आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. पहा इथं, मी चहा घेईन, मीला आय, घेईनला will have. Will have म्हणजे घेईन, will have. चहाला a tea, TEA, tea म्हणजे चहा. I will have a tea. Me coffee घेईन. मीला I, घेईनला will have, will have. I had, मी घेतलो असं. Will have म्हणजे घेईन. I will have a coffee, COFFEE, coffee. मी पाणी घेईन. मीला I, घेईनला will have, घेईनला will have. Some water म्हणजे थोडं पाणी किंवा पाणी. I will have water पण चालते. I will have some water. WATER. कोणाच्या तरी घरी जातो, चहा घ्या, कॉफी घ्या म्हणतात. त्यावेळी आपण काय म्हणतो? मला चहा नको, कॉफी नको, पाणी घेईन. मग I will have some water. मी चहा घेईन, मला चहाची गरज आहे, मी चहा घेईन, कॉफी नको, मला चहा पाहिजे. I will have a tea. मला चहा नको, कॉफी पाहिजे. I will have a coffee. I will have a tea. I will have a coffee. I will have some water.